नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपली तूर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे शेंगा लागल्यात. हे पहा तुम्ही, तूर दाखवतो मी तुम्हाला. खाली एकदम मोकळी आहे, चकाट आहे एकदम, काही गवत नाही काही नाही. आणि वर पाहू शकता तुम्ही शेंगा पाहू शकता तुरीला. बाहेरच्याच तुरी आहेत ह्या, बाहेरल्या साईडला तुम्ही म्हणता बाहेरच्या तुरीला शेंगा असतात आणि आतल्याला नाहीत, पण तुम्हाला मी आत पण दाखवतो शेंगा आहेत का नाही. आपण ही अंतर सहा फूट केलं होतं आणि याला तीन फवारण्या झाल्यात शेवटपर्यंत आणि खताचे दोन डोस झालेत मित्रांनो. खताचे दोन डोस आणि तीन फवारण्या. अशी तूर आली मित्रांनो. चालण्याला पण अडचण येऊ राहिली, म्हणजे मध्ये तर चालताच येत नाही. मध्ये चालायचं तर पाहू शकता तुम्ही, मध्ये चालण्याचं काम तर नाहीच, पण कडीला जे आहे त्यावर पण आपल्याला चालायला खूप त्रास होतोय. शेंगा वाळ, काही शेंगा वाळल्यात, पाहू शकता आवाज येतोय, काही वाळल्यात आणि अजून काही हिरे आहेत. अशा आता तूर आपली किती तीन महिन्याच्या वर होऊन गेली, तीन महिने झालेत आपल्या तुरीला. तुम्हाला मी शेंगा दाखवतो. आणि मित्रांनो काही ती गोदावरीचं जे वाण आलंय ते वाण थोडंसं आपल्याला फेल, शेंगा आहेत त्याला, पण वांगा वाणामध्ये वांसपणा जास्त आहे, पाहू शकता तुम्ही. आत्ता फुलं येऊ राहिलेत, कारण की काय आलंय, खूप खूप झाडं आहेत अशी की त्याला आत्ता फुलं यायला लागलेत, म्हणजे ते नरमा झाड आहे आणि त्यामुळे काय होऊ राहिले, आपल्या तुरी व्यवस्थित दिसत नाही. झाडाला शेंगा भरपूर आहेत, पाहू शकता तुम्ही, पण हे झाड काय होतंय, असे काहीला फुलं आत्ता आलेत, यामुळे अनेका खूप प्रॉब्लेम हो होणार आहे. म्हणजे कारण की काय होईल, काढायच्या अवस्थेत याला शेंगा राहत्याने एक अर्धी कळी लागलेली आणि ही कळी टिकत नाही जास्त, पण याला कळी राहील, याला शेंगा राहत्यान हिरव्या आणि ती शेंग वाळील राहील, त्यामुळे काढायला खूप त्रास होणार आहे. त्यामुळे आपल्याला जे बिडियन सातशे अकरा जे वाण होतं ते एकदम मापात आहे, ते पण दाखवतो पलीकडे साईडला इथे. याला शेंगा नाहीत अशा नाहीत, शेंगा याला पण भरपूर आहेत, पण ते वाण लवकर निघतंय, हे वाण थोडंसं उशिरा निघतंय. तुम्हाला ते वाण पण दाखवतो मित्रांनो मी. पण ह्या वाणामुळं काय झालंय, शेतकऱ्याचं जे दुबार पीक करणं असतं, ज्यांना ऊस लागवड करायची, कांदा लागवड करायची, त्यासाठी नाही, कारण की हे वाण वाण थोडंसं लेट निघतंय, त्यामुळे आपल्याला काय होतं, शे जो पुढचा माल करतो तो लेट होतोय. त्यामुळे आपल्याला जे बिडियन सातशे अकरा जे वाण आहे ते एकच नंबर आहे. मी राहुरी विद्यापीठचं घेतलेलं आहे ते.
ते वाण दाखवतो मित्रांनो. त्या वाणाचे आहे का आत्ताशाला पन्नास टक्के पन्नास टक्केच्या आसपास शेंगा वाळलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता, तुम्हाला तुम्हाला जर मागचे व्हिडिओ पाहण्याचे असले तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतोय, ते जाऊन व्हिडिओ पहा. पहिल्यांदा कशी होती ना आता कशी आहे. शेंगा भरपूर लागल्यात. आपल्याला एक दहा ते बारा क्विंटलची अपेक्षा, दहा क्विंटलच्या वर अपेक्षा आहे आपल्याला. दहा क्विंटलच्या वर किती होईना, बारा क्विंटलपर्यंत अपेक्षा आहे आपली. त्यामुळे आपल्याला तूर तर बारा क्विंट दहा क्विंटलच्या पुढं तर होणारच आहे, ती तर फिक्सच आहे. आणि ही तुम्हाला इकड साईडला ही दाखवतो मी, ही आहे बीडीएन सातशे अकरा. मित्रांनो याचे झाडं पूर्ण वाकून गेलेत. आता कडीचे येते, कडीचे म्हणल्यावर काय होते, तुम्ही म्हणता शेंगा कमी आहेत, पण आता कडीचं काय होतं, सर्वात आधी शेंगा आल्या होत्या आणि काही लोक ज येतात जातात, ते कडीच्या शेंगा तोडून खातात, मध्ये कोणी जात नाही, त्यामुळे कडीच्या शेंगा खाल्ल्या जातात. पाहू शकता तुम्हाला, हे पहा, हे एकदम वाळलं आहे, म्हणजे अजून एक आठ ते पण आठ दिवसात हे काढायला येईल. आणि त्यांच्यात अजून काहीला तर फुलंच आहेत, म्हणजे ते अजून एक पंधरा एक महिन्याभराने ते काढायला येईल. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य माझं तात्पर्य हेच आहे की जी बीडीएन सातशे अकरा तूर आहे ती एक नंबर आहे शेतकऱ्याला दुबार माल करायला. त्यामुळे बीडीएन सातशे अकरा तूर ही लागवड करा. आणि तुम्हाला जर नुसती तूरच घ्यायची असेल, एकच पीक घ्यायचं असेल निव्वळ, त्यासाठी गोदावरीचं वाण करा. त्यात एक ते दोन क्विंटलची अपेक्षा त्या कंपनीने सांगितलेली आहे की वाढून भेटेल बाकीच्या वाणापेक्षा. पण आता पाहू शकता कोणचं पाहू आपण कोणचं वाण भेटते, त्याचा व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला पुढच्या व्हिडिओ आणि माहिती कळेल. आणि मला किती तूर होती एकरी ते सुद्धा मी शेवटपर्यंत व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला मी शेंगा दाखवण्याचा प्रयत्न करतो. पहा, एकच फांदी आहे, एका फांदीला शेंगा इथून आल्यात शेंगा, म्हणजे एक फांदी म्हणजे एका झाडाला एकच शेंडा आहे. हे शेंड्याचं घेतलं आहे आपण, पाहू शकता शेंगा भरपूर आहेत मित्रांनो. शेंगाचं नाही पण आता होत्यात किती त्यावर अपेक्षा आहे आपली. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करत राहा मित्रांनो. आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी प्रोत्साहन मिळते. चल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.